नवापूर शहरातील श्री त्रिनेत्र गणेश मंडळ आणि स्वामी विवेकानंद नेत्र मंदिर सुपर स्पेशालिटी I hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने गुजरगल्ली येथे निशुल्क नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटक डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या हस्ते गणपती आरती आणि फीत कापून करण्यात आले. उद्घाटनाच्या वेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष धर्मेश अशोक पाटील आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात 153 रुग्णांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. भरत गावित यांच्या वतीने रुग्णांना नंबराचे चष्मे मोफत देण्यात आले. तसंच मोतियाबिंदू ऑपरेशनसाठी रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ने आण करण्यासाठी मोफत वाहन सुविधाही श्री त्रिनेत्र गणेश मंडळातर्फे उपलब्ध करून देण्यात आली आहे. भरत गावित यांनी आपल्या भाषणात सर्व गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवावेत, समाजाचे देणे फेडण्यासाठी असे उपक्रम हवे असेही सांगितले. श्री त्रिनेत्र गणेश मंडळाचे कार्य कौतुकास्पद असल्याचेही त्यांनी म्हटलं. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सागर पाटील, नवापूर.
आज त्रिनेत्र गणेश मंडळातर्फे निशुल्क डोळे तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिराच्या निमित्ताने आज या ठिकाणी आमच्याबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय प्रकाश काका, आमचे मित्र दमोभाई आणि इथं जमलेले सर्व आमचे वडील, माता भगिनी आणि माझ्या या त्रिनेत्र मंडळातील सर्व सदस्य, एक चांगल्या प्रकारे उपक्रम या मंडळाने राबवला, त्याबद्दल या मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीने जसं जसं वय वाढत जातं तसं तसं त्यांना दिसायला कमी दिसतं डोळ्यांनी आणि त्यामुळे कुठंतरी आपण दुसऱ्याच्या याच्यावर आधार घेऊन जगण्यापेक्षा स्वतःच जगलं पाहिजे, स्वतःचे कामं स्वतःच केली पाहिजे. या उद्देशाने त्यांना जर त्यांचे डोळ्यांनी व्यवस्थित दिसायला लागलं तर ते स्वतःचे कामं स्वतः करतील ज्येष्ठ नागरिक. आणि हा उद्देश हेरून या त्रिनेत्र गणेश मंडळाने या पद्धतीचा उपक्रम राबवला. फार कौतुक करावंसं यांचं वाटतं की ज्या समाजामध्ये वावरत असताना एक समाजाचं देणं घेणं आपण लागतो आणि गणेश उत्सव साजरा करत असताना फक्त आपण धांगड धिंगा न करता समाजासाठी आपण उपयोगी आलं पाहिजे या उदार हेतूने, या चांगल्या भावनेने या मंडळाने जे कार्य केलं ते खरोखर वाखडण्याजोगं आहे. आणि असे उपक्रम हे या मंडळामध्ये नाही तर संपूर्ण नवापूर शहरामध्ये, तालुक्यामध्ये मंडळाने निशुल्क शिबिर आरोग्याचे उपस्थित केले पाहिजे, जेणेकरून या ज्येष्ठ नागरिकांना कुठंतरी आपला मदतीचा हात <coughs> एक समाजाच्या भावनेने आपल्याला निर्माण करता येईल. आणि त्या पद्धतीने या मंडळाने जे कार्य केलं, त्या मंडळाने ज्या पद्धतीने हे सगळं आयोजन केलं, याच्यासाठी त्यांना परिश्रम, मेहनत तर लागलीच असेल, पण त्या परिश्रमा आणि त्याच्या मागचा जर त्यांचा उद्देश बघायला गेला तर या नवापूर पंचक्रोशीमध्ये बरेचसे असे उपक्रम या अगोदर झालेले आहेत, त्यालाही प्रतिसाद आहे आणि हाही प्रतिसाद या ठिकाणी चांगला आहे. आणि या ठिकाणी सर्व माझे वडीलधारी मंडळी, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनासुद्धा विनंती करतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आपले डोळे तपासून घ्या. डोळ्यामध्ये जर काही अडचण असतील, डोळ्यामध्ये जर मोतीबिंदू झालेला असेल तर ते सुद्धा निःशुल्क ऑपरेशन हे या मंडळाच्या मार्फत किंवा या संस्थेच्या मार्फत होणार आहे. तरी सगळ्यांनी त्या योजनेचा लाभ घ्यावा आणि या मंडळाचं असेच उपक्रम हे चांगले होत राहावे. या मंडळाचे सदस्य संख्या वाढली पाहिजे आणि या मंडळाचं असंच समाज हेतू चांगलं कार्य त्यांच्या हातून घडत राहो अशीच गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय गणेश.